सह्याद्रीनं दिलेली साथ आणि छत्रपती शिवाजी महाराजांकडून मिळालेल्या रणनीतीचा वापर करून महाराणी ताराबाई यांनी अलौकिक कर्तृत्व गाजवलं. पतीच्या निधनानंतर खचून न जाता मोठ्या धाडसानं ताराबाई यांनी औरंगजेबाशी लढा देत स्वराज्याचे सर्व किल्ले परत मिळवले आणि मराठ्यांचा इतिहास गौरवशाली बनवला, असे उद्गार ज्येष्ठ इतिहास संशोधक डॉक्टर जयसिंगराव पवार यांनी काढले. मराठा महासंघाच्या वतीनं आयोजित व्याख्यानमालेत ते बोलत होते.
अखिल भारतीय मराठा महासंघ आणि मराठा स्वराज्य भवन ट्रस्टच्या वतीनं शिवराज्याभिषेक व्याख्यानमाला सुरू आहे. त्यामध्ये स्वातंत्र्य सौदामिनी महाराणी ताराबाईची शौर्यगाथा या विषयावर ज्येष्ठ इतिहास संशोधक डॉक्टर जयसिंगराव पवार यांनी पुष्प गुंफलं. मराठ्यांबरोबरच अठरा पगड जातींनी महाराष्ट्राचा इतिहास सुवर्णमयी बनवला. त्यामध्ये महाराणी ताराबाईंची शौर्यगाथा अद्भुत अशी आहे. छत्रपती शिवरायांची राजनीती आत्मसात करून महाराणी ताराबाईंनी औरंगजेबाला झुंजवत ठेवलं. विविध प्रकारची युद्धनीती वापरत औरंगजेबाच्या सैन्यशक्तीला मात देण्याचं काम महाराणी ताराबाईंनी केलंय. त्यामुळं दहा बारा किल्ले मिळवण्यासाठी औरंगजेबाला आपली हयात घालवावी लागली. चार महिने लढून जिंकलेले किल्ले औरंगजेबाकडून एका रात्रीत परत घेण्याची किमया महाराणी ताराबाईंनी करून दाखवली, असं प्रतिपादन डॉक्टर पवार यांनी केलं. यावेळी बाळ पाटणकर, मराठा महासंघाचे जिल्हाध्यक्ष शशिकांत पाटील, उपाध्यक्ष वसंतराव मुळीक, पुरालेखागार विभागाचे अधिकारी गणेश खोडके, शैलजा भोसले, सी एम गायकवाड, विजय पाटील यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.